नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं यूट्यूब चॅनलवरती. आपण चाललो आहे शिवणी पिसा या ठिकाणी. कॉल आला होता, एक शेतामध्ये साप आहे म्हणतायत, तर ते सांगतात घोणस साप आहे. तर आम्हाला तिथे गेल्याच्यानंतर मित्र भेटले आमचे, राजूभाऊ जाधवांचे बंधू. ते ओळख सांगता सांगता ते म्हणे थोडं मागे जावं लागतं शेतात. तर शेतात जात असताना शेतात जाताना असताना मित्रांनो रस्ता थोडा खराब होता. गेलो मित्रांनो शेतात आम्ही, बॅग वगैरे काढली, स्टिक वगैरे हातामध्ये घेतली. बॅगेतून एकदा म्हटलं अजून एक साप सापाची बॅग काढावी. सापाची बॅग काढताना तिथले लोक म्हणतात चला दादा लवकर, साप जायचे आहे. ठीक आहे म्हणलं चला. तर जाताना त्यांना चला म्हटलं, लगे रामराम घातला आणि आपण समोर निघालो. समोर निघताना मित्रांनो ते थोडे लांब गेले होते. आवाज देऊन सांगितलं तर मी त्यांच्या म्हटलं खूपच लांब गेले, चला. तर आपण समोर जात असताना एक डोकोमो नावाची कुत्री आहे मित्रांनो, तर खूप सुंदर आहे. तिला जाताना आवाज दिला, डोकोमो चल, किती आली मित्रांनो. <laughs> साप पकडेल म्हटलं जाऊ द्या, डबल कशाला विषारी सापाजवळ जाईल. तर गेलो मित्रांनो सापाजवळ. सापाजवळ जात असताना दिसला साप. साप तर होता बिग साईज घोणस, रसल स्वायफर. तर चला त्याला पॅक करायची तयारी करूया. तर पॅक करताना मित्रांनो आपली पिशवी व्हाईट कलरची निसर्ग मल्टीपर्पज फाउंडेशनची पिशवी होती, ती आतरली. त्यांना म्हटलं एक दगड घ्या. दगड घेतात ते म्हणतात आमच्या शेतामध्ये कुठे दगड असतो का? तर त्यांना म्हणणं बघा आता, तर आपल्याला त्याची पा पायपाची आवश्यकता असते छोटा, पण आपल्याला ते काही मिळालं नाही. तर आपण छोटासा दगडानेच काम चालू आहे. तर एक दगड लावला मित्रांनो, म्हटलं सापाला त्या साईडने ढकल्यानंतर साप ॲटोमॅटिकली यामध्ये जाईल. तर गेलो मित्रांनो सापाजवळ. त्याने एकदम कुकरची शिट्टीसारखा आवाज चालू केला. मला मित्रांनो थोडी माहिती दिली. हा एक विषारी साप आहे घोणस, सर्वात भारतात सापापैकी विषदंत मोठाले असणारा हा एक विषारी साप आहे की त्याला इंग्लिशमध्ये रसल स्वायफर म्हणतात. चला मित्रांनो थोडक्यात माहिती दिली आणि आपण चला त्याला सक्सेसफुल रेस्क्यू करूया. तर रस स्टिक लावली, त्याने बाईटसाठी उडी मारली मित्रांनो, पण थोडा जंप कमी पडल्यामुळं तर थोडा हे झाला. तर तो थोडा थैलीतनं जाता थैलीच्या मागे गेला. म्हटलं चला आपण थैली थोडी समोरच हे केली, थैलीतून डबल मागे घेतला. त्यानं मागे घेतल्यानंतर चुंबळ केली मित्रांनो. चुंबळ केल्यानंतर चला म्हटलं आता तर असंच ढकलून देऊया. असंच ढकेला जाय रे म्हटलं बाबा आत आत गेला बाबा. मग चला आपण म्हटलं आता एक स्टिक टाकूया आडवी. आडवी स्टिक टाकल्यानंतर आरामशीरपणे झाला मित्रांनो सक्सेसफुल रेस्क्यू. आपल्याला विषारी साप म्हटले की शेतामधून त्यांना भीती वाटत होती की आपल्याला आता रेस्क्यू करणं तर गरजेचं आहे, कारण की त्यांनी सांगितलं दादा आम्ही शेतामध्येच राहतो चोवीस तास, लहान लहान मुलं कुत्री वगैरे असतात. तर म्हटलं ठीक आहे, आम्ही शेतातले साप पकडत नाही मित्रांनो, पण शेत त्यांचं घर आहे, त्यांना त्यांच्या घरातून पकडणं म्हणजे हे मित्रांनो. तर त्यांना म्हटलं नेक्स्ट टाईम असे जर शेतामधले साप असले तर कॉल करू नका, तर एवढ्या वेळेस नेतो पकडून, नेक्स्ट टाईम नेणार नाही म्हटलं.
घरामध्ये वगैरे कुठं आढळला तर नक्कीच कॉल करा म्हटलं, नक्कीच आम्ही येऊ. तर त्यांना सांगितलं असंच की चला म्हटलं. तर आता आलो आपण रिलीजच्या ठिकाणी मित्रांनो. रिलीज करताना तर आपल्याला माहिती तर देणंच होती थोडीफार. एक विषारी जातीचा घोणस साप आहे की त्याला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर म्हणतात. भारतातल्या सर्व सापापैकी विषदंत मोठाले असणारा हा एक साप आहे आणि चिडल्यानंतर कुकरसारखी शिटी मारतो मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, आक्रमक झाल्यानंतर कुकऱ्या शिटीसारखा आवाज मारणारा.
कुकरसारखी शिटी मारल्यानंतर त्याचे एक त्याची ओळख आहे की त्याच्या अंगावर तीन अशा शंकरपाळ टाईप रेषा असतात मित्रांनो.
व्हिडिओ आडवा घे.
तर त्या तीन रंगांमध्ये असतात, हिरवा, पिवळा, हलका ग करडा रंग व इतर अनेक रंग रंगछटांमध्ये आढळतात. या सापाचे वैशिष्ट्य.